नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. आज आपण अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. चॅनलला तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ लवकर लवकर पाहायला मिळतील. आपला हा यूट्यूब चॅनल मराठी शैक्षणिक तसेच क्रीडा क्षेत्रातील विविध माहितीपर व्हिडिओ देणारा यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला क्रीडा क्षेत्रातील विविध माहिती तसेच शैक्षणिक क्षेत्रातील, उदाहरणार्थ शिक्षक भरती असो, तलाठी भरती असो, ग्रामसेवक भरती असो, पोलीस भरती असो, यासारख्या विविध स्पर्धा परीक्षांची माहिती देणारा आपला हा यूट्यूब चॅनल आहे. तर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन उपयुक्त अशी माहिती आपले या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळेल. आज असाच एक व्हिडिओ घेऊन आपण मी तुमच्यासमोर आलेलो आहे. नुकत्याच सरळ सेवेची जाहिरात शासनाने काढलेली आहे. नेमके सरळ सेवा <clears throat> सरळ सेवेच्या अंतर्गत कोणकोणती पदे भरली जातात याची आपल्याला उपयुक्त माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. <clears throat> नेमकं सरळ सेवेअंतर्गत कोणकोणते पदं भरले जातात आपल्याला माहिती आहे. पोलीस भरती, M P S C, U P S C यांसारख्या आपण स्पर्धा परीक्षांच्या पदांची माहिती आपल्याला माहिती असते. पण नेमकी सरळ सेवा सरळ सेवेमध्ये कोणते कोणते पदं भरले जातात याची आपल्याला माहिती नसतेच. त्यामुळे आज आपला हा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, ज्यांना सरळ सेवेची पूर्ण तयारी करायची आणि सरळ सेवेच्या अंतर्गत विविध पदांची त्यांना माहिती घेऊन त्या संदर्भात त्यांनी अभ्यासाला सुरुवात करायची आहे. नेमके सरळ सेवेच्या अंतर्गत कोणकोणते पदे भरले जातात तर मित्रांनो, एकूण वीस पदे ही सरळ सेवेच्या अंतर्गत भरले जातात. आता तुम्हाला एक एक त्या पदांची नावे सांगतो, तसेच तुम्ही ते व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ सलग पाहावा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण सरळ सेवेअंतर्गत भरल्या जाणाऱ्या पदांची उपयुक्त अशी माहिती बघायला मिळेल. तर मित्रांनो, सरळ सेवेअंतर्गत पहिलं पद भरलं जातं तलाठी, म्हणजे महसूल विभागातील पद असतं हे. दुसरं पद असतं लिपिक टंकलेखक, तिसरं पोलीस शिपाई, चौथं कारकून, महसूल सेवेच्या अंतर्गत भरलं जातं पद हे चौथं पद कारकून, पाचवं ग्रामसेवक, सहावं आरोग्यसेवक आरोग्यसेविका, सातवं कनिष्ठ लिपिक, आठवं कृषी सहाय्यक, नववं अभ्यागत पर्यटन माहिती सहाय्यक, दहावं औषध निर्माता म्हणजे फार्मासिस्ट, अकरावं प्रयोगता प्रयोगशाळा तंत्रज्ञ, बारावं प्रवेश नियंत्रण सहाय्यक, तेरावं सर्वेक्षण मोजणी सहाय्यक, चौदावं विभागीय लिपिक, पंधरावं आस्थापना सहाय्यक, सोळावं संगलक संगणक परिचालक कॉम्प्युटर ऑपरेटर, सतरावं लेखा सहाय्यक, अठरावं ग्रंथपाल म्हणजे लायब्ररियन, एकोणावीसावं सामाजिक कल्याण पर्यवेक्षक आणि विसावं शिक्षण सेवक असिस्टंट टीचर यासारखे विविध म्हणजे अर्थातच वीस पदे सरळ सेवेच्या अंतर्गत भरले जातात. विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेची तुम्ही जर तयारी करत असाल तर ही तयारी आतापासूनच तुम्ही हा व्हिडिओ बघून सुरुवात करावी आणि या विविध वीस पदांची माहिती घेऊनच आपण दिशा ठरवावी अभ्यासाची, नेमकी आपल्याला कोणत्या पदाची कोणत्या पदासाठी तयारी करायची आहे. सरळ सेवेअंतर्गत एकूण वीस पदांची उपयुक्त अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दिलेली आहे. नेमके आपण कोणत्या विषयाची कोणत्या पदासाठी तयारी करू करत आहोत त्याचे बेसिक ज्ञान आपल्याकडे आहे का, उपयुक्त अशी किमान पात्रता आपल्याकडे आहे का, याची पूर्ण जाणीव ठेवूनच विद्यार्थ्यांनी या परीक्षेला सामोरं जावे. तसेच हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगावे आणि ही माहिती आवडल्यास चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ही माहिती आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.